पिंपरी चिंचवड शहर जिल्हा काँग्रेस कमिटी शहर अध्यक्ष डॉक्टर कैलास कदम यांच्या मार्गदर्शनाखाली कमिटीने गणेशोत्सवामध्ये शहरामध्ये विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. 10 दिवस शहरांमध्ये अनेक मंडळांनी भेटी, त्यांना सहकार्य आणि गणेशोत्सव विसर्जन मिरवणूक मार्गावर भव्य स्टेज उभारून सर्व मंडळांचं स्वागत, सत्कार आणि महत्त्वाच्या सूचना सर्व पदाधिकाऱ्यांनी दिल्या.
नमस्कार, महाराष्ट्र न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण अनंत चतुर्दशीच्या दिवशी या चिंचवड गावामध्ये आहोत. या ठिकाणी जर पाहिलं तर पिंपरी चिंचवड शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय डॉक्टर कैलास कदम यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली ही सर्व मंडळी काम करत आहेत. या ठिकाणी जेव्हापासून कैलास कदम हे अध्यक्ष झाले तेव्हापासून हा कार्यक्रम या ठिकाणी राबवला जातो. वेगवेगळे कार्यक्रम ही शहरामध्ये या माध्यमातून राबवले जातात. या थोडक्यात ही माहिती देण्यासाठी आपल्याबरोबर ज्ञानेश्वर मलशेट्टी आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
काय सांगाल आपण या कार्यक्रमाविषयी?
डॉक्टर कैलास भाऊ कदम यांनी हातामध्ये सूत्र घेतली पिंपरी शहराचे अध्यक्ष म्हणून. तर शहराचे अध्यक्ष म्हणून घेतल्यानंतर गेली हे आमचे हे चौथं वर्ष आहे. तर प्रत्येक वर्षी असं त्यांचं म्हणणं आहे किंवा आपले जे येणारे भाविक आहेत, येणारे भक्तमंडळ आहेत, येणारी मंडळी जी आहेत, त्या मंडळाचा कुठेतरी सन्मान झाला पाहिजे. कारण काय माहिती आहे का, या 10 दिवसामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने ते परिश्रम घेऊन अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांची जी भावना लोकांच्या समोर व्यक्त करतात आणि त्याच्यानंतर की आपली त्या दृष्टी म्हणजे त्याला काय म्हणतात आणखीन देखावे सादर करतात. त्या देखाव्यामधून त्या सगळ्यांना एक चांगला आनंद मिळतो 10 दिवसामध्ये आणि भक्तमंडळी अतिशय मन प्रसन्न असतं. त्या अशा प्रसंगी डॉक्टर कैलासभाऊ कदम यांचं म्हणणं आहे किंवा आपण ही जी आलेली मंडळी आहेत ह्यांचं कुठेतरी स्वागत झालं पाहिजे, हाच उद्देश त्यांनी ठेवून हे ह्या 4 वर्षामध्ये आम्ही पदार्पण करतोय.
यानंतर भोसरी विधानसभेचे काँग्रेसचे अध्यक्ष आपल्याबरोबर विठ्ठल शिंदे आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. नमस्कार.
नमस्कार.
गणपती बाप्पा काय सांगाल आजच्या या कार्यक्रमाविषयी?
मोरया. आज या कार्यक्रम गणपती बाप्पाचा विसर्जनाच्या निमित्तानं आज मी आपणास असे बोलतो की आज या विसर्जनाच्या निमित्तानं सर्व गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित असतात. सर्व गोळ्यामेळ्याने हा सण अगदी उत्साहाने साजरा केला जातो आणि सार्वजनिक गणेश मंडळ जे अध्यक्ष असतील तर या पिंपरी चिंचवड शहर काँग्रेसच्या वतीने आणि या शहराचे काँग्रेसचे अध्यक्ष, कामगार नेते आदरणीय डॉक्टर कैलासभाऊ कदम यांच्या मार्गदर्शनाखाली हा आमचं हे चौथं वर्ष आहे आणि असंच आम्ही यापुढे ज्या गणेश मंडळ आहेत त्या गणेश मंडळाचं या ठिकाणी आम्ही शाल श्रीफळ देऊन त्यांचं असं मोठ्या उत्साहाने त्यांचं आम्ही सालाबादप्रमाणे त्यांचं स्वागत करतो आणि त्यांना काँग्रेस पार्टीच्या वतीनं असं त्यांना मान सन्मान करून त्यांचा सत्कार केला जातो.
धन्यवाद शिंदे साहेब. आपण पाठीमागे आपल्याबरोबर संदीप शिंदे आहेत, तेही काँग्रेसचे एकनिष्ठ कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल या कार्यक्रमाविषयी थोडक्यात?
नमस्कार. आपल्या पुणे शहराला सांस्कृतिक राजधानी म्हणून महाराष्ट्राचं गणलं जातं आणि गणेशोत्सवाची परंपरा पुण्यामधूनच चालू झाली. त्याचं अनुकरण करून गेली 4 वर्ष पिंपरी चिंचवड शहरात जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने सर्वच गणेश मंडळांचं, म्हणजे छोटं गल्लीतलं छोटं जरी मंडळ असेल तरी त्यांना उत्स्फूर्तपणे त्यांना एक चालना मिळावी, प्रेरणा मिळावी या हेतूने डॉक्टर कैलास भाऊ कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी प्रत्येक मंडळाच्या अध्यक्षांना, पदाधिकाऱ्यांना सन्मानित करत असतो. याच्यापूर्वी अशी ही प्रथा नव्हती. विविध पक्षांच्या वतीने हा कार्यक्रम राबवला जात होता, परंतु काँग्रेस पक्ष कुठेतरी गेल्या 4 वर्षापासून भाऊंच्या मार्गदर्शनाखाली याच्याखाली चिंचवडमध्ये, भोसरीमध्ये आणि पिंपरीमध्ये हा उपक्रम राबवत आहे.
तर भाऊंच्या मार्गदर्शनाखाली हा पक्ष कुठेतरी उभारी घेत आहे असं दिसतंय.
हो.
यानंतर आपण नितीन शेटकडे जाणार आहोत.
निखिल भोयर.
निखिल भोयर यांच्याकडे जाणार आहोत. काय सांगताल सर?
आम्ही पिंपरी चिंचवड शहर काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून कैलास भाऊंच्या नेतृत्वामध्ये शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं या मोरया ज्या मंगलमूर्तीचं या चिंचवड गावामध्ये खऱ्या अर्थानं समाधी त्यांनी घेतली आणि त्यांच्या माध्यमातून हा जो सण या गेल्या कित्येक वर्षापासून चिंचवड गावामध्ये प्रथमतः मोठ्या प्रमाणावरती हा उत्सव साजरा केला जातो. आम्ही त्या देवस्थानचे छत्रीचे मानकरी आहोत आणि आम्हाला शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं जनतेचं या ठिकाणी जे गणेश उत्सव साजरा करतात, आनंद उत्सव साजरा करतात, त्यांचा आनंद उत्सव आम्हाला अजून त्यांना प्रेरणा मिळाली पाहिजे आणि हा मोरयाचा धर्म जागो अशा पद्धतीनं आम्ही संदेश या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून देतो. काँग्रेस पक्ष हा सर्व धर्म समभाव, जाती प्रांत सर्वांना एकरूपतेने एकनिष्ठेने पुढे नेणारा पक्ष आहे आणि त्या कारणानं आपण हा सर्वांचा गणरायाचा आगमन झालं आणि आता विसर्जनाच्या शेवटच्या दिवशी आपण आनंद उत्सव साजरा करतोय. एवढंच आम्ही या ठिकाणी तुम्हाला पिंपरी चिंचवड काँग्रेस कमिटीच्या वतीनं शुभेच्छा देतो.
चारही पदाधिकाऱ्यांनी कैलास भाऊ कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपरी चिंचवड शहरामध्ये होणारं कार्य हे सर्वांनी या ठिकाणी बोलत होते. अनेक मंडळ या ठिकाणी गेले. भाऊंच्या मार्गदर्शनाखाली यांनी सर्वांचा सन्मान केलेला आहे. असाच सन्मान भाऊंच्या मार्गदर्शनाखाली पुढेही या लोकांचा होणार आहे. आता या ठिकाणी थांबूया. तोपर्यंत पाहत राहा maharashtra news, Chinchwad, Pune.